भडगाव येथे रमजान ईद सणानिमित्त ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आमदार किशोर पाटील यांनी भेट देत सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या आयोजित ईद मिलनच्या कार्यक्रमाला हिंदू मुस्लिम धर्मासह सर्वच धर्मातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी आमदार किशोर पाटील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, भडगाव समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज पाटील, वसीम मिर्झा, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितू देसले, शिवसेनेचे शहर प्रमुख आबा चौधरी, बबलू देवरे, माजी नगरसेवक संतोष महाजन, जितेंद्र आचार्य, फिरोज भंगारवाले, इम्रान कासुदेवाले, रावसाहेब पाटील, योगेश गंजे, मुख्तार मिस्त्री, महेंद्र ततार, इम्रान सय्यद, जाकीर कुरेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चा प्रतीक म्हणून आज जो ईद मिलनाचा जो कार्यक्रम आपल्याला सर्वांना ठेवलेला आहे, याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने, पोलीस विभागाच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं पुढे सुद्धा आपल्या एकोप्याचं दर्शन आपल्या सर्वांकडनं व्हावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो. भडगाव कसं शांत आहे, शांतच राहील हे मला पूर्ण खात्री आहे आणि आपल्या सर्वांचं त्याला सहकार्य त्याला वेळोवेळी लाभेल अशी मी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व परिवाराला, सर्व कुटुंबांना ईदच्या प्रसंगात सर्वांना शुभेच्छा देतो.
आदरणीय आमदार किशोर पाटील आणि सर्वच मान्यवर कार्यकर्ते आणि बंधूंनो, या ईद मिलनच्या कार्यक्रमाकरता, शीरखुर्माच्या कार्यक्रमाकरता नेहमी सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो आणि गेल्या 11 वर्षापासून यशस्वी क्रममध्ये आपण देखील या कार्यक्रमाला भेट देत असतात, शीरखुर्माचा आनंद घेतात आणि शुभेच्छा देखील देत असतात. तसं पाहिलं तर आपलं हे भडगाव शहर हिंदू मुस्लिम हे एकोपाने.
सर्व मुस्लिम बांधवांना पहिल्यांदा या ईदच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांना ईद मुबारक. मराठी बांधवांचा देखील गुढीपाडवा आत्ताच गेला, त्याच्यामुळे सर्व हिंदू बांधवांना या गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा.
मी गेल्या 25 वर्षापासून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये एक सामाजिक सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. समाजसेवेच्या बरोबरच राजकारणातून विधानसभेचा सदस्य म्हणून मला वाटतं तिसऱ्यांदा या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करत असताना, या मतदारसंघाची सेवा करत असताना या मतदारसंघामध्ये देशात काय होतंय, राज्यात काय होतंय, जिल्ह्यात काय होतंय याच्यापेक्षा माझ्या मतदारसंघात हिंदू आणि मुस्लिम बांधवांचं ऐक्य मला कसं राखता येईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा 20 वर्षापासून पाहतोय किंवा तो करतोय. हा प्रयत्न करत असताना अतिशय अभिमानाने, स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं की गेल्या 25 वर्षापासून थोडंफार तुतू मैमय मागच्या काळामध्ये जरी झालं असेल तरी ते होत असताना आपण कुठेही न घाबरता प्रत्येक वेळेस या हिंदू आणि मुस्लिम बांधवांच्या त्या भांडणामध्ये पडण्याचा प्रयत्न केला आणि सुदैवाने दोघही समाजाच्या प्रमुख लोकांनी, दोघही समाजातल्या काही तरुणांनी निश्चितच माझ्या शब्दाचा मान सन्मान ठेवून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने शांतता पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि तो सातत्याने आता मागच्या या 10, 12, 15 वर्षापासून, ज्या दिवसापासून मी आमदार झालो, माझी जबाबदारी आहे की मी जरी एका विशिष्ट पक्षाच्या सिम्बॉलवर निवडून आलेलो असलो तरी आमदार झाल्याच्या नंतर मी या संपूर्ण मतदारसंघाचा आमदार आहे. मी एका विशिष्ट पक्षाचा आमदार नाही, या सर्व समाजाचा मी आमदार आहे, या मतदारसंघाचा मी आमदार आहे. हाच विषय डोळ्यासमोर ठेवून सातत्याने सर्व समाजाला, सर्व धर्माला आपण एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. याचं कारणही तसं आहे, पाचोऱ्याचा मुस्लिम समाजाचा हा
बिनधड्या ऐकलं.
हा धड्या त्याचं टोपण नाव आहे, त्याचं ओरिजिनल नाव मी सांगत नाही.
नाही, माहिती आहे मला.
धड्या टोपण नाव आहे. त्याची बॉडी फिरोज भाई आपकी कहाँ लगते नहीं आप दोनों तीनों भाई, इतनी स्ट्रॉंग बॉडी आहे. मी पोलिसांना सांगितलं, ही जबाबदारी माझी, याच्यावर तुम्ही फक्त त्याच्यावर एकदा शिक्कामोर्तब झालाय म्हणून तुम्ही कुठलंही घर फुटलं की त्याला उचलाल, त्याला जेलमध्ये टाकाल. एकदा तर विचार करा की याला दुरुस्त करता येईल. मी जबाबदारी घेतली, SPला बोललो, DYSPला बोललो, PIला बोललो, त्या धड्याला चहाचं दुकान टाकून दिलं. धड्या दररोज पोलीस स्टेशनला हजेरी लावतो, सकाळ दुपार संध्याकाळ चहाची टपरी चालवतो. आता ईदमध्ये किशोरआप्पा बरोबर फिरवला मी त्या धड्याला.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.